सांगलीतील वसंतदादा कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना ले ऑफ दिला आहे, तर कामगार संघटना व शेतकऱ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावादी झाली आहे. कारखान्याच्या कामगारांना एक मार्चपासून ले ऑफ देण्यात आल्याने आज शेतकरी संघटनेकडून कामगार कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या दरम्यान शेतकरी संघटना आंदोलनास बसली असता साखर कामगार युनियनच्या काही कार्यकर्त्यांनी आंदोलकांशी वाद घालत आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला. यावेळी कामगार संघटना आणि शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यात वादावादीही झाली. दरम्यान कारखाना प्रशासनाने ले ऑफ दिल्याचा शेतकरी संघटनेने आरोप केला असून याबाबत शेतकरी संघटनेने आज कामगार कार्यालयाच्या दारात ठिय्या मारला होता. यावेळीच वादावादीचा प्रकार घडला आहे.
त्यात त्याचा शंभर टक्के फंड त्याचा तीन दिवसाचा रजे रजाचा खर्च टाकणार असा तो करार त्यांनी केलेला आहे. आणि कामगारांनी आता येणं जाणं मुश्किल झालंय. पगार तटल्यात पगार तटल्यात.
कारखान्यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी चेअरमन विशाल पाटील यांनी कामगारांची गेट मीटिंग घेतली आणि कामगारांना कारखान्याची परिस्थिती बेताची असल्यामुळं ले ऑफ देत असल्याचं सक्तीनं जाहीर केलं. कामगारांनी आक्षेप घेतल्यानंतर त्यांनी दमदाटी करण्यास सुरुवात केली आणि कामगारांना एक मार्च दोन हजार सतरापासून ले ऑफ देत असल्याचे जाहीर केले. त्याच्या अगोदर त्यांनी कारखान्यातील सर्व विभाग विभागामध्ये पत्र पत्रे व फळ्या मारून कारखाना पूर्णपणे बंद केला. आज आम्ही का काल आम्ही आर जे डी कोल्हापूर यांच्याकडे गेलो होतो, त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर कामगार आयुक्त गुरवसाहेब यांना निवेदन देण्यास.